तुम्ही आंदोलन करता त्यामुळे सगळ्या जाती धर्मांनी आम्हाला जो त्रास झाला हो तो तुम्हाला झालं तर बरं होईल मुख्यमंत्र्यांनी घोषणा करायची गुन्हे मागे घेतोय गृहमंत्र्यांनी सांगायचं गुन्हे दाखल करा मी चळवळीवर जास्त विश्वास ठेवतो आपल्या रात्र त्याला प्रयत्न को पाडायचे कारण ते आपल्याला काही कळत नाही त्यात खूप चक्की पण जास्त असं म्हणते मला माहित नाही ग्रामीण भागात म्हणलं जातं खूप खायला घालावं लागतं लोकांना गाड्या भरून न्यावं लागतं त्यामुळे त्याला प्रयत्न को पाडायचा वाटतं आपलं आपलं जन आंदोलन आपल्याला भरोसा आहे आणि तुमच्या सगळ्याच्या सहकार्यानं साथीनं ते यशस्वी सुद्धा झाले शंभर टक्के आंदोलन या देशात कधीच यशस्वी झालेलं नाही हे पहिलं आंदोलन यशस्वी झालं थोडं राहिले एक दोन तीन टक्के राहिले फक्त अंमलबजावणी झाली हे शंभर टक्के झाले सगळ्या शहरांची अंमलबजावणी झाल्यावर वर नाही बघा आम्हाला पण अधिकार आहे आता त्यांनी डाव टाकलाय आचारसंहितेत मराठीचं काम गुतून ठेवायचं मोठे मराठी अगोदरची घेतलेली कॅबिनेट मी आज पत्रकार परिषदेत जाहीरपणाने हा विषय सांगतोय अगोदरची आचारसंहिता लागायच्या अगोदरची कॅबिनेट घेतलेली सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी घेतलेली तरीही त्यांनी ते केलं नाही वेळेवर कोण आरवा पडला ते माहीत नाही विचारलं तरी त्यांनी सांगितलं मग असा वेळ साधन होणार असला तर मग आता त्यांनी त्यांचा डाव साधला असं म्हणायचं या आचारसंहितेच्या काळात पण पुढे पुन्हा गाठ आमच्या संघाची एक जण आंदोलन थांबत नाही थांबणार नाही कायद्याच्या था नेमात आचारसंहितेचं सगळं पालन करून आमचंही सुरू राहणार आहे शंभर टाईम लवकरच होणार लवकरच होणार आहे आमच्यावर डाव प्रति डाव टाकलाय आम्हाला मराठ्यांना येणं एकत्र अपेक्षित नऊशे करोड होणार दोन हजार एकर कमी पडली पार्किंगला ती मिळाली ही सभा होणार आणि लय लवकर होणार आहे ती पण तेच आताच नाही चोवीस तारखेला एखाद्या डिक्लेअर होईल आंतरवालीला आपण बैठक बोलवली मराठा समाजाची त्या बैठकीत मराठा समाजाला आतापर्यंत काय मिळालं सरकारने मुद्दा म्हणून काय मिळू दिलं नाही पुढची मराठ्यांची भूमिका काय दिशा काय हे ठरवण्यासाठी ते बैठक आहे आणि नऊशे करोड कुठे घ्यायची हेही ठरवलं जाणारे अनेक बऱ्याचशा गोष्टीचा उरगाडा तिथं त्या चोवीस तारखेला करायचा आहे आम्हाला त्यामुळे पत्रकार बांधवांना आवाहन केलेलं आहे आणि मला आज एक विशेष आव्हान करायचं की काही ता, पोरांना भरती त्या दहा टक्क्यामुळे खूप अडचणी यायला लागल्यात तशा फोन यायला लागले त्या दहा टक्क्याचा वापर करता येत नाही असं काही पोरांचं म्हणणं आहे आरक्षण सगळ्या सोयांचं मिळेपर्यंत जर मराठ्यांच्या पोरांना ते घ्यायचं असेल तर ती त्यांची इच्छा पण आम्ही ते स्वीकारलेलं नाही आम्ही सगळ्या स्वारीच्या अंमलबाजा ओबी शाळा आरक्षणातून थांबेल पण त्यांच्या भविष्यासाठी जर त्यांना अडचणी येत असल्या त्यातून त्यांना कारण ईडब्ल्यू त्यां आणि याचाही दहा टक्क्याचा वापर करता येत नाही असं पोरांचे फोन येते करता येत असले त्यांच्या भविष्यासाठी त्यांनी करावा तोच निर्णय त्यांचा आहे घ्यायचा की नाही परंतु त्यांच्या भविष्याच्या आड आम्ही येणार नाही पण आम्ही ओबीसी आरक्षणात ठाण कालावधीमध्ये सभा नाहीच आहे ना आणि जातीवर घेतच नाहीत आम्ही जातीवर घेतच नाहीत संवाद बैठक आहे जातीवर घेतच नाहीत संवाद बैठका प्रत्येक जण घेऊ शकतो गाव लेवलच्या आहेत शहरात असले तर शहर लेवलच्या आहेत तेवढाच फरक आहे फक्त जातीवर आम्ही घेत नाही आणि घेणार पण नाही इथून पुढे आम्हाला दर्शन सोहळा घ्यावं लागते असं वाटत नाही पण ते करू बी नाही त्यांनी ते पाऊल उचलू बी नाही जर करायचं असेल तर कारण असं वाटत नाही की पालकमंत्री तसं करत असतील म्हणून आणि ते त्यांच्यासाठी पण चांगलं नाही तर करत असतील तर लोक बाहेर माझा गोरगरीब सामान्य मराठा खूप गोळा आहे चेहऱ्यावर जात होता चेहरा चांगला आहे पण काही का निमित्त उसळ ना त्या निमित्ताने त्यांच्या पोटातला देश बाहेर आला आणि मराठा समाज जागा झाला ही अशी संवाद बैठक समाजाची गाठी बिठी घेतोय आशीर्वाद घेतोय त्यांच्याशी संवाद साधतोय फक्त एवढाच उद्देश त्याच्या पलीकडे राजकीय उद्देश नाही राजकीय मेळावे घेत नाहीत जातीचे मेळावे घेत नाहीत संवाद बैठका घेतो आणि आम्ही समाजाशी चर्चा करतो

जिथं न्यायच मिळत नाही ती हा स्तंभ आहे मीडियाचा हे न्याय देण्याचं काम करतो गोरी गोरगरिबांना गोर गृहमंत्री आता त्यांच्यावर निर्बंध घालणार आहे का गृहमंत्र्यांनी एवढं तरी लक्षात घेतलं पाहिजे आता मला गाडी देतात नको मी याच्या पलीकडे सांगतो मला गाडी देतात म्हणजे आमचे नंबर लागलेले तो आज घेऊन यायची उद्या ते त्याला बोलून घेत तू गाडी कस का गृहमंत्री साहेब हे चांगला नाही गाडी कसा बोलून घेतो त्याच्या दोन हजाराच्या तिची ऐकत नाही का डिझेल टाकायची त्याच्याकडे शेत नाही का आमचे लोक कष्ट करते व्याजाने पैसे काढते पण समाजाचे बोलून घेतलंय गृहमंत्री साहेब जरा चांगलं करता आलं तर बरं होईल नका लाट घेऊन नाराजीची मी आज बीडच्या नगरीतून जाहीरपणा मीडियाच्या बांधवातून गृहमंत्री साहेबांना सांगतो बघा काही बदल करता आला तर कारण ही लाट चांगली नाहीये तुमच्यासाठी सुद्धा चांगलं नाहीये कारण तुमचे बीडचे पोलीस सुद्धा पोलिस सुलना जिल्ह्यातल्या लोकांना त्रास द्यायला लागलेत बघा सांगता आलं तर चांगलं होईल नसता मराठा समज तर आता मला पुन्हा जागा करावा लागला गृहमंत्री साहेब मग माझी काल मुख्यमंत्री म्हणाले की मागे घेतले जातात पण तुमच्या डिटेल्स हे सुद्धा पोलिसांकडून लिहून नेलं जात म्हणजे पुन्हा कुठे करण्याचा प्रयत्न होतो काय नाही आता आम्हाला डाव कळा नाही आम्हाला नेमकं येण्यात फोन काढत आम्हाला जिंदायला कळायला मराठ्यांसह सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी सुद्धा हे समजून घेणं खूप गरजेचं आहे आम कारण आमच्यावर आलेली वेळ तुमच्यावर सुद्धा कधी काही येणार आहे तुम्ही आंदोलन करता त्यामुळे सगळ्या जाती धर्मांनी आम्हाला जो, जो त्रास झाला तो तुम्हाला होणार आहे थोडं सावध जर आपण सगळ्यांनी झालं तर बरं होईल मुख्यमंत्र्यांनी घोषणा करायची गुन्हे मागे घेतोय गृहमंत्र्यांनी सांगायचे गुन्हे दाखल करा मला चार पाच दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं सगळं स्टॉप होईल पुन्हा सुरू आहे लोकांच्या घराला नोटीसा चिटकीनं आमच्या पोरांना गेवरायचं असो इकडच्या पोरांना नोटिसा देणं बीडच्या पोलिसांनी जालन्याच्या पोरांना त्रास देणं काय संबंध जालन्याच्या पोराचा बीडशी मग का जाणून बघूया जा आज मला वाटतं गृहमंत्री साहेब तुम्ही मला चार पाच दिवशी बोलला होता चार पाच दिवसापूर्वी माझी इच्छा नसता नाही तर बोलला होता तुम्ही सांगितलं होतं मला वाटतं हे डाव असावा तुमचा असं मला वाटतं गोड बोलून तुमचं काहीतरी आम्हाला गुंतवण्याचा प्रयत्न दिसतोय कारण तुम्ही सांगितलं होतं आता हे काय होत नाही हा राज्यभरात हे डबल डबल हजार आज गुन्हे दाखल व्हायला लागले जी सीबीवर मागच्या तेवीस डिसेंबरची मागच्या तेवीस डिसेंबरचे तर गृहमंत्री साहेब मला वाटतं जर हे आज उद्या बंद झालं तर बरोबर आहे शक्यतो आजच जर तुम्ही आपण प्रेस बघत असलात तर तुम्ही दिलेल्या शब्दाप्रमाणे जर हे राज्यातलं बंद झालं तर चांगलं राहील गुन्हे जर मागे घेतले तर आणखी चांगलं राहील नसता मला परवापासून पुन्हा राज्यभर बाहेर पडावं लागेल याला जबाबदार गैरवते साहेब तुम्ही असणार आहेत आरक्षणासाठी बऱ्याच आमदारांनी त्याच्यामध्ये पवारांचं नाव पवार आता ज्यावेळेस दिव् मंत्री शेवटी बाप्पच जातीलाच मानलं पाहिजे समाजालाच मानलं पाहिजे पण ज्याचा त्याचा संस्काराचे भाग त्या कोणाला मानायचं यांच एकदा खाऊन हात पुसले यांनी विषय सांग ज्या जनतेने मोठं केलं यांना कसं मारायचं हे त्यांनी वेळा उचालेला पण त्यांना हे माहित नाही एकदा जनतेने जर उचाललं काहीच राहणार काहीच नाही राहणार कधी गुलाल लागणार नाही उधारणार नाही काय नाही काय नाही शेवटी जनता सांभाळायला पाहिजे हे जनता नाही सांभाळत यांची सगळ्यांची एकच भूमिका आहे मराठ्यांचे गोर गरीबांचे पोर मोठे झाले नाही पाहिजे आणि आपण फासून ठरेल यालाच मोठं करायला गोर गरिबांच्या पोराला आणि ते कसे मिळत नाही हे बघायचं म्हणून तर समाज पहिल्यांदा ऐंशी वर्षाची एका बाजूला गेला पहिल्यांदा आणि याच्या परिणाम याला थोड्याच दिवसा दिसणार आहेत म्हणून पुन्हा एकदा सांगतो गृहमंत्र्यांनी शहाणपणाची भूमिका आणखी जरी घेतली तर चांगलं होईल आणखीन तरी तुम्ही हे गुन्हे पिण्याचे खोटे दाखल करायला सुरुवात केली पुन्हा एकदा थांबवायचं तिकडून मुख्यमंत्र्यांनी थांबले म्हणून सांगायचं तिकडून एस काय सांगायचं एखाद्या काय म्हणलं तर मला फोन करून सांगा म्हणजे हे एकाने हल्ल्यासारखं करायचं आणि एकाने ते काय पाठ पेळल्यासारखं करायचं हे प्रकार थांबले तर बरं होईल नसता मला राज्यभर बाहेर पडावं लागेल गृहमंत्री साहेब लक्षात असू द्या नहीं नहीं। ते कुंकड्याचे कुंकडे नाही जोडता येणार मला दादा इतक्या नुकेस आल्यात आता माझ्या भिताला चितकाल चालू चित केला कुठे मंत्र्यांनी माझ्या घराला केल्या काय काय केलं म्हणून दुपारा बोललो मी संवाद सा, सा, बैठकीत म्हणजे दुपारा घ्यायची नाही मी संध्याकाळी घ्यायची नाही मग आता गप्पा पाठ घेऊ मग आता घराला केल्या गृहमंत्र्यांनी खूप मोठा प्रताप केला आता त्याच्या घराला नेऊ चित ना देऊन आल्या चित्याची धम आहे तिथं घराला मग घर एक दिवस मी गेला दिसणार आहे एवढं गृहमंत्र्यांचा नोटिसांचा आदेश मी हटत नाही मराठ्यांनी काळजी करायची गरज नाही जेलमध्ये सडायला तयार आहे पण हटत नाही म्हणजे नाही त्यांचं म्हणणं होत काय केलं पाहिजे म्हणलं आता काय आचार आचारसंहिता लागली आता काय होणारे पण त्यांनी एक गोष्ट सांगितली म्हणून चर्चा केली कारण मी खरं बोलतो कधी ब त्यावेळेस त्यांना बोललेलो होते मी तुम्हाला सगळ्याला सेल्फिंपवाच्या टायमाला साष्ट पिंपवा आपण सोडत नाहीत कोणाला पण ते म्हणले मी समाज म्हणून आलो मी सरकार म्हणून आलो नाही आपण याच्यात काय केलं पाहिजे मला काहीच होत नाही आता चर्चा ना आता सगळे शोध देतात का आता आता ते तर होत नाही आणि मग येऊन तरी काय होतो सांगतो मी काय गुन्हे हैदराबादचं गॅजेट घेता येतोय का असं तसं बरेच त्याच्यावर चर्चा झाली घंटाभर चर्चा झाली पण ह्याची होती सटाक्या नुसत्या मोग

दादा राजकारण खरंच सांगतो पुन्हा एकदा माझा मार्ग नाही पण पण चोवीस ला बैठक आम्ही बोलू पण आम्ही चोवीस ला बैठक बोलवली

आपण एवढं मोठं काम करताना जबाबदारी पार पाडली पाहिजे जरी समाजाचं करत असलो तरी खूप मोठी जबाबदारी त्यामुळे ला बोलवलंय समाजाला होता आता समाजातून आपलं काय डिसिजन होत आहे काही होऊ शकत ला त्याचं आज काय सांगता येत मी नाही पण काही होऊ शकत देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका